आई होण्याचा प्रवास जितका रोमांचक आणि भावनिक असतो तितका जबाबदारीचा देखील असतो. कारण डिलिव्हरीनंतर सगळ्यात मोठी जबाबदारी असते ती म्हणजे बाळाला अंगावर पाजणे. बाळाला अंगावर पाजणे तेव्हा सहज सोपे होते जेव्हा आईला दूध पुरवठा व्यवस्थित होत असतो. पण आईला जर दूध पुरवठा व्यवस्थित झाला नाही तर बाळाचे पोट भरत नाही आणि बाळ शांत झोपत नाही. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या बाळाचं पोट भरावं आणि त्याने शांत झोपावं. यातूनच बाळाला 6 महिन्यापर्यंत ब्रेस्ट फिडिंग सांगितलं जातं. सगळे न्यूट्रिशनल घटक, त्याला आवश्यक असणारे सगळे जीवनसत्व आईच्या दुधातून भेटतात. त्यामुळे आईला दूध पुरवठा व्यवस्थित होणं खूप गरजेचं असतं. डिलिव्हरीनंतर दूध येण्यासाठी पारंपरिक पद्धतीचा आपण उपयोग करतो. कातबोळ खाल्ला जातो, शतावरी दुधामधून घेतली जाते, त्यासोबत मेथीची भाजी दिली जाते, पालक भाजी दिली जाते आणि बाजरीची भाकरी दुधामध्ये चुरून खाल्ली जाते. त्यासोबतच पारंपरिक पद्धतीने जे मेथीचे लाडू बनवले जातात ते सुद्धा दूध वाढीसाठी उपयोगी ठरतात. पण एवढं सगळं करून देखील जर तुम्हाला दूध पुरवठा व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही उज्ज्वला आयुर्वेदाश्रम यांनी बनवलेले मॅमिकॉन सिरप आणि मॅमिकॉन टॅबलेट यांचा कॉम्बो पॅक मागवू शकता. यामध्ये हे सिरप आणि टॅबलेट दूध वाढीसाठी 100% खात्रीशीर आयुर्वेदिक उपाय आहे. त्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आणि तुम्हाला हे सहज ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहे. त्यासोबतच मी कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक देत आहे, त्याच्यावर देखील ते तुम्हाला उपलब्ध होतील. या सिरप आणि टॅबलेटमध्ये पारंपरिक पद्धतीने जे घरगुती उपाय करता त्याचंच योग्य प्रमाण घेऊन हे सिरप आणि टॅबलेट बनवले गेले आहे. त्यामुळे हे 100% खात्रीशीर तुमचा दूध पुरवठा वाढण्यासाठी उपयोगी ठरतात. मग जर तुम्हाला देखील दूध पुरवठा कमी होत असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट नक्की ट्राय करू शकता.